महिलेचा पती बेरोजगार आणि दारुडा, घरात सासू सासरे आणि बारावीत असलेला मुलगा. मुलाला बारावीत शिकवणी वर्ग लावायचे आहेत, परंतु पैसे नाहीत. घरात शिवणकाम करून कमावणारी एकमेव महिला, त्यामुळे संसाराचा गाडा हाकताना आर्थिक अडचणींचा डोंगर समोर उभा होता. अशा स्थितीत एका मैत्रिणीकडे हात उसने पैसे मागण्यासाठी गेल्यानंतर तिनं लगेच झटपट पैसे कमवण्यासाठी एका आंबट शौकीन मित्राशी शारीरिक संबंध ठेवण्याची ऑफर दिली. पैशाची चणचण लक्षात घेता विवाहित महिलेनं होकार दिला. मुलाला बारावीच्या शिकवणीचा खर्च उचलायला यावा म्हणून त्या पुन्हा त्या मैत्रिणीकडे मदत मागायला गेली. मात्र तिनं वारंवार ग्राहकांकडे पाठवत तिला देह व्यापारात ढकलले. बुधवारी सायंकाळी खरवी चौकातील एका अपार्टमेंटमध्ये सुरू असलेल्या सेक्स रॅकेटमध्ये ती विवाहित महिला पोलिसांच्या हाती लागली. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडून देह व्यापार करणाऱ्या पतीपत्नीला अटक केली. पीडित पस्तीस वर्षीय विवाहित महिला अमरावतीची रहिवाशी असून तिला बाराव्या वर्गात शिकणारा मुलगा आहे. पती, वृद्ध सासू आणि सासऱ्यांसह ती राहते. पती दारुडा असून काहीही कामधंदा करत नाही. ती महिला शिवणकाम करते, मात्र तेवढ्या पैशात घर खर्च आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च झेपत नव्हता. त्यामुळे ती गेल्या वर्षभरापासून आर्थिक अडचणीत होती. ती पूजा उर्फ जान्हवी गोविंद भार्गव हिच्याशी ओळख झाली. महिलेनं पूजाला आर्थिक मदत मागितली. तिनं काही पैसे तिला दिले, मात्र ती पैसे परत करू शकली नाही. त्यामुळं पूजानं तिला पैसे परत मागितले. पैसे नसल्याचं सांगताच पूजानं तिला ग्राहकासोबत शारीरिक संबंध ठेवल्यास प्रतिग्राहक दोन हजार रुपये देण्याचा आमिष दाखवला. वाढता कर्जाचा डोंगर बघता महिलेनं होकार दिला. पूजा आणि तिचा पती गोविंद या दोघांनी तिला देह व्यापारात ढकलले. तिला नेहमी आंबट शौकीन ग्राहकांकडे पाठवायला लागली. पोलिसांच्या छाप्यात अडकली. आरोपी गोविंद आणि पूजा भार्गव ह्या दाम्पत्यांनी अमरावतीच्या विवाहित महिलेसह अन्य काही तरुणींना देह व्यापारात अडकवले. ते विशाखा अपार्टमेंटच्या दुसऱ्या माळ्यावरील फ्लॅटमध्ये आंबट शौकीन ग्राहकांना बोलावत होते. तसेच त्यांच्याकडून देह व्यवसाय करून घ्यायचे. दरम्यान बुधवारी सामाजिक सुरक्षा पथकाच्या प्रमुख कविता इसारकर यांना पूजा हिच्या घरातून चालणाऱ्या देह व्यवसायाची माहिती मिळाली. त्या आधारावर पोलिसांनी विशाखा अपार्टमेंटमध्ये छापा टाकला. इथं आरोपी दाम्पत्य हे एका महिलेकडून देह व्यवसाय करून घेताना सापडले. या महिलेला ताब्यात घेण्यात आलं. कारवाईत पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून दोन तीन दूरध्वनी, चार हजारांची रोकड तसेच इतर साहित्य असा एकूण चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.